नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स सत्याहत्तर हजार तीनशे अकरावर तर निफ्टी तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशीवर आणि बँक निफ्टी एकोणपन्नास हजार नऊशे एक्क्याऐंशीवर बंद झाले. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये एफ I एने चारशे सत्तर कोटींची विक्री केली आहे, तर डी I एने चारशे चोपन्न कोटींची खरेदी केली आहे. नॅशनल फर्टिलायझर डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा एकोणसत्तर पॉईंट सात टक्क्यांनी कमी झाला असून एकशे पन्नास पॉईंट नऊ कोटींवरून पंचेचाळीस पॉईंट आठ कोटींवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न बावीस पॉईंट आठ टक्क्यांनी कमी झाले असून सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी पॉईंट तीन कोटींवरून पाच हजार आठशे पंचावन्न पॉईंट नऊ कोटींवर घसरले. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट दहा टक्क्यांच्या घसरणीसह नव्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. श्रीराम प्रॉपर्टीज कंपनीने चेन्नईच्या कोयंबेडू येथे जमीन विकसित करण्यासाठी संयुक्त विकास करार म्हणजे जॉईंट डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केला आहे. या प्रकल्पातून कंपनीला तीनशे पन्नास ते चारशे कोटींचे उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. आयशर मोटर्स डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा सतरा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून नऊशे शहाण्णव कोटींवरून एक हजार एकशे सत्तर पॉईंट पाच कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न एकोणीस टक्क्यांनी वाढून चार हजार एकशे एकोणऐंशी कोटींवरून चार हजार नऊशे त्र्याहत्तर कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह पाच हजार तीनशे सत्तावीस पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाले. आयशर मोटर्स लिमिटेडचे अध्यक्ष एस संदिल्या यांच्या सेवानिवृत्तीनंतर सिद्धार्थ लाल यांची कार्यकारी अध्यक्ष म्हणजेच एक्झिक्युटिव्ह चेअरमॅन म्हणून नियुक्ती केली आहे. ल्युपिन फार्मा कंपनी ल्युपिनने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीच्या औषधाला American Food and Drug Administration म्हणजेच यू एस एफ डी एकडून मंजुरी मिळाली आहे. ल्युपिनला इप्राट्रोपियम ब्रोमाइड नॅसल सोल्युशन या नव्या औषधासाठी यू एस एफ डी एकडून मंजुरी मिळाली आहे. हे औषध वाहणाऱ्या नाकासाठी आराम देण्यासाठी वापरण्यात येते. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार एकशे त्रेसष्ट पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एम टी आर टेक डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा बावन्न पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून दहा पॉईंट चार कोटींवरून पंधरा पॉईंट नऊ कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न सत्तेचाळीस पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून एकशे अठरा पॉईंट चार कोटींवरून एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट चार कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
इंडिगो पेंट्स डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली. कंपनीचा नफा तीन पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झाला असून सदतीस पॉईंट तीन कोटींवरून छत्तीस कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न तीन पॉईंट दोन टक्क्यांनी कमी झाले असून तीनशे त्रेपन्न पॉईंट आठ कोटींवरून तीनशे बेचाळीस पॉईंट सहा कोटींवर आले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट शून्य एक टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार दोनशे तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. नायका डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा साठ पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून सोळा पॉईंट दोन कोटींवरून सव्वीस कोटींवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न सहा पॉईंट सात टक्क्यांनी वाढून एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ कोटींवरून दोन हजार दोनशे सदुसष्ट पॉईंट दोन कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट एकोणसत्तर टक्क्यांच्या घसरणीसह एकशे सत्तर पॉईंट बावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इस्कॉट कुबेटा डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा आठ पॉईंट चार टक्क्यांनी वाढून दोनशे अठ्ठ्याण्णव कोटींवरून तीनशे तेवीस कोटींवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न आठ पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून दोन हजार सातशे सहा कोटींवरून दोन हजार नऊशे पस्तीस कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार तीनशे रुपयांच्या पातळीवर बंद झाले. निकालांसोबतच कंपनीने प्रति शेअर दहा रुपयाचा इंटरिम डिव्हिडंड ही जाहीर केला आहे. फोर्स मोटर्स डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा पस्तीस टक्क्यांनी वाढून पंच्याऐंशी पॉईंट चार कोटींवरून एकशे पंधरा पॉईंट तीन कोटींवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न एक हजार सहाशे ब्याण्णव कोटींवरून एक हजार आठशे नव्वद कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट शून्य तीन टक्क्यांच्या घसरणीसह सहा हजार तीनशे तेवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जी एस एफ सी डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा एकशे अठरा कोटींवरून एकशे चौतीस कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न दोन हजार आठ कोटींवरून दोन हजार आठशे चौदा कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट पंधरा टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे पाच पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गॅलेक्सी सर्फक्टंट डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा नऊ पॉईंट पाच टक्क्यांनी कमी झाला असून एकाहत्तर पॉईंट चार कोटींवरून चौसष्ट पॉईंट सहा कोटींवर घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न नऊशे चाळीस पॉईंट पाच कोटींवरून एक हजार एक्केचाळीस पॉईंट सात कोटींपर्यंत वाढले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एकोणीस टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार चारशे अठ्ठावीस पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.